नमस्कार, मी Ram Mali, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता. मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर येण्याचं कारण असं आहे की मला आपल्यासाठी आनंदाची बातमी सांगायची आहे. आणि ही बातमी आहे माझ्याच Cinerama प्रकाशन या संस्थेमार्फत लेखक म्हणून माझं दुसरं पुस्तक प्रकाशित होत आहे. काय बरं त्याचं नाव असेल? तुम्हाला काय वाटतं? तर मी सांगतो, दिवा एक जंक्शन चरित्र आणि चारित्र्य हा दिवागावचं हे शीर्षक आहे. मित्रांनो, दिवागाव म्हणजे एक दारूचा टँक म्हणून पूर्वी ओळखलं जायचं आणि दिव्या गावामध्ये यायला पूर्वी माणसं यायला घाबरायची. त्याची कारणं बरीच आहेत आणि ही बरीच कारणं जर तुम्हाला वाचायचं असेल तर दिवा एक जंक्शन चरित्र आणि चारित्र्य या पुस्तकात तुम्हाला सगळी माहिती मिळेल. पण आजची परिस्थिती दिव्या गावामध्ये जशी पूर्वी माणसं यायला घाबरायची तसं आज माणसांची गर्दी म्हणजे लोंढेच्या लोंढे येऊ लागल्यात. त्याची काय कारणं का असावीत? तुम्हाला काय वाटतं? तर मित्रांनो, तुम्हाला हे दिवा जंक्शन हे पुस्तक वाचावं लागेल. ह्याची कारणं काय आहेत? नुसती हे कारणच नाही आहेत, तर दिवा गावचा इतिहास फार मोठा आहे. दिवा गावचा राजकीय इतिहास मोठा आहे. दिवा गावची भक्तीची परंपरा मोठी आहे. आणि हे सगळं जर तुम्हाला पाहायचं असेल, वाचायचं असेल तर दिवा एक जंक्शन चरित्र आणि चारित्र्य या पुस्तकात तुम्हाला सगळी माहिती मिळेल. मित्रांनो, या पुस्तकाचं लवकरच प्रकाशन होणार आहे. कुठं असेल बरं प्रकाशन? दिव्यातच करतोय. आणि पुढच्या महिन्यात 20 सप्टेंबर 2025 रोजी साक्षात विठ्ठल मंदिराच्या प्रांगणात सर्व दिवेकरांच्या उपस्थितीत सर्व दिवावासियांना हे पुस्तक आपण समर्पित केलेलं आहे. आणि त्यांच्या साक्षीने दिवा गावातील स्थानिक नगरसेवक, राजकीय आमदार, त्याचबरोबर साहित्यिक क्षेत्रातील मोठे मान्यवर, कलाक्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत हे पुस्तकाचं प्रकाशन आपण करतोय. तर या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला सगळ्यांनी उपस्थित राहावा हीच माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.